मी सुनील चंद्रकांत सुळे, प्रभाग क्रमांक सातमधून अ अ, असून मला शिवसेनेतून शहाजीबापू पाटील यांनी अ, तिकीट दिले आहे.
काय विजन असणार तुमच्या प्रभागासाठी? तुमचं काम काय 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 काम करा?
नियोजन आतापर्यंत कोणी केलं नाही, त्याच्यापेक्षा मोठं नियोजन आपण आखलेलं आहे. गोरगरिबांसाठी लढायचं आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपण पक्षाचे एकनिष्ठ राहून काम करणार.
चलो, नमस्कार, मी शंकर दुधाळ. आज आमचे सहकारी मित्र सुनील चंद्रकांत सुळे यांनी सांगोला नगरपालिका प्रभाग सात अ मधून आज नगरसेवक या पदासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज शिवसेना पक्षातून भरलेला आहे. या महाराष्ट्राचे कार्यतत्पर आणि कार्यक्षम मुख्य उप मुख्यमंत्री आणि सध्याचे या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, कार्यतत्पर कार्यक्षम नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आणि सांगोला तालुक्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं विकासाचा डोंगर उभा केला ते सांगोला तालुक्याचे विकास पुरुष, पाणीदार, दमदार आमदार ॲडव्होकेट आर ॲडव्होकेट शहाजी बापू आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थानं सांगोला शहराचा कायापालट करण्यासाठी, इथं प्रस्थापितांना धडा शिकवून विस्थापितांचा इतिहास घडवण्यासाठी सुनील सुळे यांचा अर्ज आपण आज सांगोला प्रभाग क्रमांक सातमधून या ठिकाणी भरलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वसामान्य दीन दलित, शोषित, पीडित आणि वंचित काम करण्याचं विजन घेऊन या ठिकाणी नगरपालिकेच्या रणांगणामध्ये आदरणीय आमचे प्रमुख नेते शहाजीबापूंचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सांगोला शहराचा, सांगोलामधला प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीवरती कोणताही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी एका विशिष्ट पद्धतीनं त्या एका अवलियाविरोधात विशिष्ट पद्धतीनं उभा राहून त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही येणाऱ्या गेला अर्ज भरलेला आहे.